नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, स्टुडंट्स पॉवर नेशन्स पॉवर म्हणत असताना किंवा Yuva Shakti ही राष्ट्राची शक्ती आहे म्हणत असताना एका वेगळ्या विषयावर, एका वेगळ्या व्यक्तिमत्वावर पहिल्यांदाच आम्ही बोलत आहोत. मित्र हो, लातूर जिल्हा ग्रामीण चे अध्यक्ष माजी मंत्री बसवराजजी पाटील यांनी युवा जिल्हाध्यक्षासाठी ऋषिकेश रमेश कराड यांची नियुक्ती केलेली आहे आणि या नियुक्तीमुळं लोकांच्या प्रचंड अपेक्षा उंचावलेल्या आहेत. कारण पद घेणं सोपं असतं, पण पदाची पत वाढवणं यासाठी गरज असते दुर्दम्य इच्छाशक्तीची, कठोर परिश्रमाची, नियोजनाची आणि जनतेत मिसळून मिळून मिसळून काम करण्याची. आम्ही ऋषिकेश कराड यांना गेल्या जवळजवळ पंधरा वर्षापासनं ओळखतो. एक तरुण होतकरू ज्यांच्यावर ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर सामाजिक बांधिलकी असलेलं, कमिटमेंट काम करणारं व्यक्तिमत्व, लोकांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, स्वावलंबी झालं पाहिजे. हे कशासाठी सांगतो माहित आहे? हे कशासाठी सांगतो माहित आहे? तुम्ही विचारा, तुम्ही काय करता? मी कार्यकर्ता आहे. अरे कार्यकर्ता पण काम काय कर? अहो कार्यकर्ता आहे. तर असं न करता स्वतः एक रेशीम उद्योगाची सुरुवात केली, कौशल्या नावाची, आणि त्या उद्योगाला एक नव चैतन्य, नव ऊर्जा हे देत असताना मी पाहिलं, त्यांची मागे एकदा मुलाखत घेली घेतली होती, कशा प्रकारे रॉ मटेरियल आहे, मार्केट कसं आहे आणि नेमकं त्याचबरोबर त्यांचं कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व, ताईविषयी प्रेम, वडिलांविषयी आईविषयी आदर आणि समाज ऋण. आपण म्हणतोच ना, मातृ ऋण, समाज पितृ ऋण आणि समाज ऋण. आजकालची मुलं ही एका वेगळ्या वळणावर वागत असताना मी कराडांचा, माझा बाप आमदार आहे म्हणून नाही, तर माझे सर्व सहकार्यामुळं मी आहे, ही भूमिका त्यांच्या वेगवेगळ्या सभेच्या माध्यमातनं, भाषणाच्या माध्यमातनं, बोलण्याच्या माध्यमातनं. एक क्षण आठवतोय की निलंगा येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची सभा होती आणि त्या सभेमध्ये गेल्यानंतर स्वतः जाऊन भेटणं, परिचय करून घेणं असेल किंवा देवघर येथे लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आले असताना राजेंना भेटत असताना अत्यंत विनम्रता आणि कठोर परिश्रम करत करत असतानाच, कार्यकर्त्याची फळी निर्माण करत असतानाच त्यांनी त्यांच्याशी संपर्क असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट असेल, मुख्यमंत्र्यांची भेट असेल किंवा गिरीश महाजनांची भेट असेल. आणि फक्त एवढंच नाही, गाव, तांडा, खेडा, वाडा, वस्ती, कुठल्या गावात रस्ता पाहिजे, कुठल्या गावात पाण्याची सोय गरजेची आहे, कुठल्या भागात रोजगार, आणि हे करत असतानाच त्याचबरोबर कार्यकर्त्याच्या साथ, सावलीसारखी साथ देणार नेतृत्वाची गरज आहे. कारण आजकालचे लीडर हे डीलर बनत चाललेले आहेत. त्याला ऋषिकेश कराड हे अपवाद आहेत. त्यांच्या वागण्यातनं, बोलण्यातनं आणि पाहिल्यानंतर जी विनम्रता आहे, नसता मी कोणतरी आहे अशा प्रकारची भावना असं न करता लोकांचे फोन उचलणे, लोकात भेटणे, महिला असतील, युवक असतील, वृद्ध असतील, त्यांच्या सगळ्याशी संपर्क ठेवायचा आणि वेगवेगळे आरोग्य शिबिर असतील किंवा आम्ही पाहिलं Latur Gramin विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत गावागावात, तांड्यावर, वस्तीवर एक युवा फ्रंट निर्माण करायचं काम केलं. आणि भविष्यामध्ये आम्हाला खात्री आहे की लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत असताना एक तरुण सगळ्यांना घेऊन चालणारा, मग संभाजीराव पाटील निलंगेकर असो, अरविंद पाटील असोत, अभिमन्यू पवार असोत किंवा गोविंदांना केंद्रे असो, राहुल केंद्रे असोत, नंतर रेणापूरमधले छोट्या छोट्या गावचे, तांड्याचे, वस्त्याचे, जळकोटचे असतील, चाकूरचे असतील, अशा प्रकारचं एक दुर्दम्य इच्छा शक्ती असलेलं युवा नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहतो, आम्हाला खात्री आहे की युवा अध्यक्ष कसा असावा, युवा अध्यक्षानं कसं वागावं, युवा अध्यक्षांनी आणि मुळात कसं आहे मित्र हो, एक लक्षात ठेवा, पद मिळालं की प्रतिष्ठा मिळते हे चुकीचं आहे. तुमच्या वागण्यात, तुमच्या बोलण्यात, तुमचा जनसंपर्क नसता बऱ्याच वेळा असं बघायला मिळतं की बापाच्या नावावर पद मिळवणारी माणसं शिक्षित जरी असली एखाद्या अनाड गावंढळ माणसासारखं वागतात. पण ऋषी कराड एक अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व, काय कुठल्या बूथवर काय नियोजन करायला पाहिजे, किती पुरुष किती महिला, कसं सोशल इंजिनिअरिंग कसं केलं पाहिजे, लोकांचा व्यक्तिमत्वाचा विकास करत असताना रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना, युवकांना क्रीडा काय हे झालं पाहिजे, कुस्त्या झाल्या पाहिजेत, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल या खेळामध्ये सुद्धा युवक हिरिरीनं भाग घेतला पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा ही फक्त बोलत असताना वृक्ष वाटपाचा कार्यक्रम असेल आणि आईचा संस्कार आणि वडिलांचं संस्कार, पण याचबरोबर स्वतःच दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर लातूर जिल्हा ग्रामीणला अध्यक्ष पदाची जबाबदारी ऋषिकेश यांना मिळालेली आहे. लेकराचे पा पाळण्यात म्हटल्यासारखं त्यांचं एकंदरीत वागणं, जगणं, बोलणं, लोकसंपर्क आणि पोलाइटनेस, विनम्रता. आजकाल इगोस्टिक लीडरशिप, यंग लीडरशिप होत चाललेली असताना इलॅस्टिक वागलं पाहिजे. प्लॅस्टिकही नको आणि इगोस्टिकही नको, इलॅस्टिक. लोकांना काय पाहिजे, लोकांच्या गरजा काय, लोक अडचणीत असताना त्यांना मदत केली पाहिजे. फक्त वडील उमेदवार असताना आमदारकीसाठी मतं मागणं नाही, तर लोकांच्या मूलभूत गरजा सातत्यानं संपर्क ठेवणारे, युवकाची फळी असलेले, आज आम्हाला असं वाटतं की येणाऱ्या काळात लातूर जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष हे फक्त लातूर जिल्हाच नाही, मराठवाडा आणि महाराष्ट्रात एक रोल मॉडेल ठरावेत, हीच त्यांना Marathwada Neta आणि बद्दल परिवाराच्या वतीनं शुभेच्छा. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Marathwada Neta YouTube.